महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशन आणि विद्युत क्षेत्रातील इतर कामगार संघटना वागळे इस्टेट ठाणे येथे प्रीपेड स्मार्ट मीटर योजनेला आमचा विरोध जाहीर करत आहोत असं म्हणत आज एम एस सी बी कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं तत्कालीन मंत्री व सध्याचे मुख्यमंत्री आणि सभागृहामध्ये तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी ग्वाही दिली होती की सर्वसामान्य ग्राहकांच्यासाठी स्मार्ट मीटर लावण्यात येणार नाहीत पण तरीही ठाण्यामध्ये महाराष्ट्रात इतरतही फसवणुकीने खाजगी कंपन्या स्मार्ट मीटर लावत आहेत ही मनमानी जो कारभार आहे याला विरोध केला जात आहे एम एस सी बी कर्मचारी संघटनेच्या वतीने या कारभाराला विरोध करण्यात आलेला आहे प्रीपेड स्मार्ट मीटर योजनेमुळे हजारो कायम व कंत्राटी कर्मचारी यांच्या नोकरीवरती गदा येणार आहे त्याचबरोबर सामान्य वीज उपभोक्त्यांना प्रीपेड स्मार्ट मीटर योजनेमुळे खूपच नुकसान सोसावं लागणार आहे गुजरात बिहार मध्य प्रदेश जम्मू काश्मीर उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रातही अनेक ठिकाणी प्रीपेड स्मार्ट मीटरला कर्मचारी आणि वीज उपभोक्त्यांचा कडकडून विरोध होत आहे या कामगाराविरोधात आणि लोकविरोधी प्रीपेड स्मार्ट मीटर योजनेला विरोध करण्याकरिता एमएससीबी कर्मचारी संघटना त्याचबरोबर कामगार नेते राजन राजे राष्ट्रवादी अध्यक्ष सुहास देसाई आपचे राजेश वलुचा व इतर लोकप्रतिनिधी कर्मचारी नागरिक या आंदोलनादरम्यान यावेळी उपस्थित होते तर या आंदोलनादरम्यान अदानींना तीव्र विरोध करण्यात आला आहे आता आंदोलन म्हणजे जे म्हणजे आता जे मीटर लावत आहे स्मार्ट प्रिपेड मीटर ते स्मार्ट प्रिटेड प्रीपेड मीटर जनतेला माहिती नाही तो फॉल्टी मीटरच्या ठिकाणी लावत आहे आता फॉल्टीच्या ठिकाणी लावत आहे फॉल्टी लावल्यानंतर ते सर्व म्हणजे लोकांचा काय उद्रेक आहे किंवा काय स हे आहे बघून ते पूर्ण सरसकट सर्व लोकांना लावणार आहे आणि सर्व यंत्रणा सर्व यंत्रणा अदानी आपल्या ताब्यात घेणार आहे जर अदानीच्या ताब्यामध्ये गेलं तर या ठिकाणचे जे विजेचे दर आहे सुद्धा वाढण्याची शक्यता आहे ज्या मीटरची जे आजची जी कॉस्ट आहे जी कॉस्ट हजार बाराशे रुपयामध्ये मार्केटमध्ये मिळतो आज बारा हजार रुपये त्याची किंमत ठरवली आज बारा हजारामध्ये फक्त केंद्र सरकार नऊशे रुपये देणार आहे बाकीचे पैसे सर्व आपल्या वादा आपल्या जरी तुम्हाला म्हणत असेल ग्राहकाकडून आम्ही वसूल करणार नाही पण ते हे वसूल तर करावं लागेल म्हणजे ते आधीच कर्जामध्ये आहे ही पैशाची वसुली कशी होणार आहे म्हणजे अपशुकच या ठिकाणी ग्राहकाच्या विजेचे दर वाढणार आहे आणि हे सर्वसामान्यांच्या अवाख्या बाहेर जाण्याची शक्यता आहे हे सूचित करण्यासाठी जनतेमध्ये हे आंदोलन नेण्यासाठी आजची ही सभा आमची हे अदानी अदानी अदानीवरती मे मेहरबानी करण्यासाठी चाललं अडदानीसुद्धा अडदानीकडे सुद्धा पैसे नाही आहे आमचे पैसे देणार आहे म्हणजे आमचे पैसे घेणार आहे आम्हाला त्यांना जसं तुम्ही पैसे म्हणजे मोबाईल तुम्ही चार्ज करताय ते पैसे पहिले चार्ज करावं लागणार आहे दोन हजार रुपयाचं चार्ज केलं ते कधीच संपणार ते माहिती नाही एका दिवसात संपणार विजेचा दर काय लावला नाही आणि टप्प्याटप्प्यानं म्हणजे जशी तुम्ही वीज वापरणार तसे ते महाग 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 जाणार आहे म्हणजे जर तुम्हाला जर आज दुपारी जर बारा वाजता जास्त वीज लागली तर तुम्हाला जास्त पैसे मोजावे लागणार आहे रात्री जर तुम्हाला जास्त वीज लागली तर त्याचे पैसे दर वेगळे राहणार पण ते दर कुठले कशा युनिटप्रमाणे आहे ते त्यांनी अजूनपर्यंत स्पष्ट केले नाही कुठल्याही प्रकारची स्पष्ट केलं स्पष्टता नाही आहे कुठल्याही अधिकाऱ्याकडे याचं उत्तर नाही आहे या छुप्या पद्धतीनं जे काही कारभार चालू आहे याचा आम्हाला आम्ही आता ग्राहकाचे काही प्रतिनिधी आलेले या ग्राहकाच्या प्रतिनिधींना काय हल्ला होता ते आम्ही आता सांगणार आहोत आणि या ग्राहकाला म्हणजे हा मोर्चा ग्राहकासाठी नाही आहे हे आमच्या कामगारासाठी आजचं हे म्हणजे गेट मिटिंग आहे लोकांना आम्ही विश्वासात घेणार आहोत की आपल्याला ग्राहकासोबत लढायचं ऐका नाही आणि त्यांची संमती मिळाल्यानंतर आमच्या नोकरीचा प्रश्न आहे येणाऱ्या भविष्य पिढीचा प्रश्न आहे याच्यासाठी आम्ही संमती घेऊन ग्राहकाच्यासोबत ज्या काही सर्व संघटना एक सर्व पक्ष एक पक्ष सोडून सर्व पक्ष या ठिकाणी आले या ठिकाणी काँग्रेस या ठिकाणी राष्ट्रवादी आहे आम आदमी पार्टी आहे तुमच्यावर शेकाप शे, शेका आहे उद्धव ठाकरेंची सेना आहे सेना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आहे हे सर्व गट आमच्यासोबत आहे त्यानंतर या या ठिकाणच्या ठाणे शहरामधल्या शेहेचाळीस कामगार संघटना छोट्या मोठ्या असंघटित कामगार संघटना सुद्धा आमच्यासोबत आहे एम ए पाटील एम ए पाटील यांची पाटी सर्वश्रमी पाटी संघटना आहे या सर्व संघटना आमच्यासोबत आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये जनतेसोबत आम्ही नक्कीच आपल्यामुळं या कामगारवर प परिस्थिती अशी होणार आहे एक बिलिंग बंद होणार आहे तुमच्याला म्हणजे बिल कामगार बाजूला होणार आहे रिडिंग घेणारा कामगार बाजूला होणार आहे त्याच्यानंतर तुमच्याला मीटर लावण्यासाठी जो कामगार जातो तो कामगार आमचा बाजूला होणार आहे बिलिंगचं करायचं काम नाही ते सारे सरळ पैसे त्या अदानीच्या अकाउंटच्या ह्याच्यामध्ये जाणार त्याच्यामुळे जे काही ही सर्व यंत्रणा आहे त्या मागची यंत्रणा पैद्या मागची यंत्रणा जे काही कामगार लागते हे सर्व बाद होणार आहे आणि छोटेमध्ये आज बेकारी एवढी लागलेली आहे त्या बेकारीमुळे त्यांना स्वस्त कामगार उपलब्ध होणार आहे एकीकडे कामगाराची फिरवणूक होणार आहे आणि एकीकडे कायम कामगाराला नोकरीसाठी मुकावं लागणार आहे येणाऱ्या भविष्याची ही नोकरी राहणार नाही आरक्षण राहणार नाही कुठलंही तारतम्य राहणार नाही कायदा विरोधी म्हणजे अशा प्रकारे ज्याच्या हाती पैसा त्याचा राग चालणार आहे हा धोका संभाव्य धोका आहे